नमस्कार मित्रांनो, मी नारायण पाटील आणि तुम्ही पाहत आहात ज्ञानमाध्यम यूट्यूब चॅनल. आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या भारतातील शेती खूपच अडचणीत आहे आणि त्याला भरपूर कारण आहेत. मित्रांनो, तुम्ही कुठल्याही पद्धतीची शेती करत असताना फक्त तीन गोष्टीचा विचार करा. पहिली म्हणजे ज्या पद्धतीने आपण शेती करणार आहोत त्या शेतीमध्ये जमिनीची कस चांगली झाली पाहिजे, जमीन सुधारली पाहिजे, ह्याचा विचार केला पाहिजे. कारण आपल्या देशावरती दीडशे वर्ष इंग्रजांनी राज केले. त्या दीडशे वर्षामध्ये आपले दोन पिढी हे फक्त चळवळ, लढा, उपोषण आणि गुलामगिरी ह्याच्यामध्येच काढलेले आहेत. त्यामुळे त्यावेळेला शेती केली तरी ते फक्त शेती इंग्रजचे कर भरण्यासाठी शेती करत होते. त्यामुळे भारतातील पारंपरिक वारसा कुठं ना कुठं तरी हरवला गेला. शेती करण्याची पार पारंपरिक पद्धत विस्कटली गेली. त्यामुळे जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळेला जी पिढी होती त्या पिढीला शेती करणं माहीत नव्हतं. शेती कशा पद्धतीने केली जाते हे पण माहीत नव्हती. त्यामुळे आपली वारसा हरवून गेलेली आहे. त्यानंतर भारताचे दोन तुकडे झाले, भारत पाकिस्तान. त्या दरम्यान त्यावेळी कार्य करत असलेल्या गव्हर्नमेंटला खूप सारा धन आणि भरमसाठ प्रचंड प्रमाणात अन्नसाठा त्या पाकिस्तानात द्यावं लागले. त्यामुळे त्यावेळचे सरकारला अंदाज नव्हता की आपल्या देशामध्ये आपल्या देशामध्ये जेवढी लोकसंख्या आहे तेवढ्या लोकसंख्येला पुरेल इतका आपल्याकडे अन्नसाठा आहे की नाही याचा अंदाज नसल्यामुळे शेतीम शेतीवरती त्यावेळी खूप वाईट काळ आला. या सर्व कारणामुळेच आपल्याला रासायनिक केमिकलकडे शेतीकडे वळावं लागले. आणि केमिकल शेतीमध्ये वळताना सर्वात वाईट षडयंत्र म्हणजे केमिकल फवारणी, कीट नियंत्रक फवारणी या गोष्टीचा षडयंत्र होता आणि हा कट कारस्थान होता. मित्रांनो, सुरुवातीला एका एकरेला दहा किलो युरिया आणि दहा किलो डी ए पी एवढंच लागत होतं. पण आपल्या आपल्या जी आपली बुद्धिमत्ता आणि आपण जास्त पिकवण्याच्या ह्याच्या नादामध्ये जाऊन आपण भरमसाठ प्रमाणात, प्रचंड प्रमाणात रासायनिक खताची वापर करण्यास सुरुवात केली. आपण त्यावेळी क्वांटिटीकडे लक्ष दिला पण क्वालिटीकडे लक्ष दिलं नाही आणि तेच वारसा चालत आला आणि त्याची सवय जमिनीला पण लागली आणि तसेच आपल्या शेतकऱ्यांना पण त्याची सवय लागली. त्यामुळे शेतकरी कुठे ना कुठंतरी फसत गेला आणि आज आणि आतापर्यंत फसतच आलेला आहे. मित्रांनो, विचार करून बघा, ज्या आपला नैसर्गिक वारसा आहे, आपले पंचमहाभूत, नवग्रह, गोमाता, भूमाता इत्यादीवरती कंट्रोलाने आणि ह्यांच्यावरती बॅलन्सनं जे शेती केली गेली होती पूर्वी, तेव्हा कुठलाही रासायनिक खताचा वापर किंवा केमिकलचा वापर करावी लागत नव्हती आणि ह्याचा नामोनिशाणा पण नव्हता. मित्रांनो, फक्त एकच विचार करा, ज्या देशामध्ये नऊ महिने बर्फानं जमीन झाकली जाते त्या देशाला शेती कशी करायची माहीत आहे का? आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण शेती करायला सुरुवात केली. ज्या देशांना मसाल्याचे पदार्थ कसे असतात आणि ते कुठं मिळतात हे पण माहीत नव्हतं, त्या देशांना आपण मसाला पदार्थ काय आहे हे शिकवणारी आपली पिढी पुढे जाऊन त्यांच्या जाळ्यामध्ये अडकली. आपण ज्या पद्धतीनं शेती करणार आहोत त्या शेतीमध्ये खर्च कमी आला पाहिजे तरच ती शेती करावी. कारण आजच्या या वातावरणामध्ये शेती करणं खूपच महाग झालेलं आहे. प्रचंड अतोनात खर्च करावा लागतो. तेवढे खर्च करून देखील अपेक्षित उत्पादन आपल्याला मिळत नाही. त्यामुळे शेतीमध्ये खर्च कमी केला पाहिजे. आपण परमेश्वराने जे सृष्टी निर्माण केलेली आहे त्या सृष्टीची डिझाईन ज्या पद्धतीने केले गेलेले आहे त्याला आपण अन्न साखळी देखील म्हणतो. अशा शेतीमध्ये आपल्याला खर्च येत नाही. पंचमहाभूत, नवग्रह, गोमाता आणि भूमाता यांच्यावरतीच आपला निसर्गाचा बॅलन्स टिकलेला आहे, शेतीचा बॅलन्स टिकलेला आहे. पण आपण रासायनिकच्या माध्यमातून ही बॅलन्स बिघडवली, आपण त्याला डिस्टर्ब केलं, त्यामुळे आपली शेती विस्कटली गेली. परमेश्वराला साक्षी मानून आपण जी शेती करतो त्या शेतीमध्ये काहीच खर्च येत नाही, म्हणजेच झिरो बजेट शेती केली जाते. आपले पारंपरिक शेती म्हणजे आपले पूर्वज झिरो बजेट शेती करत होते. कालांतराने काही वाईट गोष्टीमुळे आपली शेती कुठं ना कुठं तरी बिघडत गेली. म्हणून मित्रांनो, शेती करत असताना आपला खर्च कमी होतो का याचा विचार केला पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे कमी खर्च करून उत्पादन जास्त मिळतो का, आपल्याला अपेक्षित उत्पादन मिळत आहे का, ह्याचा देखील आपण विचार केला पाहिजे. ह्याची गॅरंटी कोणी देत असेल तरच ती शेती करायची. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे आपली जमीन सुधारली पाहिजे. जमीन सुधारली तरच आपला भविष्य सुधारणार, शेतकरी सुधारणार. दुसरी गोष्ट म्हणजे खर्च कमी आला पाहिजे आणि तिसरी गोष्ट म्हणजे उत्पादन जास्त मिळायला पाहिजे. मित्रांनो, या तिन्ही गोष्टी ऑर्गॅनिक शेतीद्वारे केलेल्या शेतीमध्ये होऊ शकतात आणि होत पण आहेत. ऑर्गॅनिक शेतीमध्ये पहिली गोष्ट जमिनीची पोत सुधारतो, जमिनीचे आरोग्य सुधारते, त्यामुळे ऑर्गॅनिक शेती फायदेशीर ठरते. तसेच ऑर्गॅनिक शेतीमध्ये खर्च देखील कमी येतो आणि ज्याप्रमाणे खर्च कमी येतो त्याचप्रमाणे दुपटीनं उत्पादन पण येतो. ऑर्गॅनिक शेतीमध्ये या तिन्ही गोष्टी आपल्याला मिळतात.
मित्रांनो, आज आपली शेती म्हणजे आपली जमीन सुधारली. आपण आज आपली जमीन टिकवली तरच शेतकरी टिकणार, शेतकरी टिकला तरच देश टिकणार, कारण देशाचा पाठीचा कणा हा शेतकरीच आहे. त्यामुळे शेती टिकली पाहिजे. यामध्ये गवर गव्हर्मेंट दखलंदाज घेतला पाहिजे, कारण शेतीची अवस्था खूपच वाईट झालेली आहे आणि बदलत्या वातावरणामुळे शेतीवरती खूप इफेक्टिव्ह परिणाम होत आहेत. विचार करा मित्रांनो, आपली मानसिकता बदलली पाहिजे, आपल्या सभोवताली पॉझिटिव्ह एनर्जी तयार झाली पाहिजे, तरच ह्या गोष्टी साध्य आहेत. कारण आपण विचार करा, आज आपण आंतरराष्ट्रीय पातळीवरती खूप स्ट्रॉंग आहे. भारत हा आज देश सगळ्या बाब सगळ्याच्या बाबतीत म्हणजे सगळ्या विभागाच्या बाबतीत खूपच स्ट्रॉंग आहे. म्हणजेच आपले आर्मी, मिलिटरी फोर्सेस असू दे, टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून असू दे, आपण स्ट्रॉंग आहोत. पण पण आपण आतून पोकळे झालेलो आहोत, आतून आपण पोकळ चाललेलो आहोत, कीड लागलेला आहे. मित्रांनो, मला माफ करा, मी काही चुकीचं बोलत असेल, पण ज्या पद्धतीचा अभ्यास मी केलेला आहे मला असं वाटते की आतून आपण पोकळ चाललेलो आहे आणि त्याला कारण आहे शेती. कारण शेतीवरतीच आपलं आरोग्य डिपेंड आहे, शेतीवरतीच आपलं मानसिकता डिपेंड आहे आणि शेतीवरतीच आपलं फ्युचर डिपेंड आहे. म्हणून मला असं वाटतं की शेती सुधारली पाहिजे. थोर महात्मांनी सांगितल्याप्रमाणे जैसे काहे अन्न वैसे ओहे मन. म्हणून आपली मानसिकता चांगली होण्यासाठी आपली शेती ही ऑर्गॅनिक पद्धतीने केलीच पाहिजे, निसर्गाला साक्षी धरूनच केली पाहिजे. केमिकल शेतीला आपण नाकार केला पाहिजे, त्याच्यापासून आपण तीन हात दूर असले पाहिजे. तरच मित्रांनो कुठं ना कुठं तरी आपण आतून पण स्ट्रॉंग होणार. आपण बाहेरून कितीही स्ट्रॉंग असलो तरी आतून आपण एक फुसकी बॉम्बसारखं झालेलं आहे आपली अवस्था. आणि अजूनही वेळ गेलेला नाही, आता पण रिकवर होऊ शकतो. आणि देशावरती ज देशाच्या बॉर्डरवरती ज्याप्रमाणे आपले सैनिक बंदूक धरून उभारले आहेत, त्याच पद्धतीनं आपण आपण पण त्याच पद्धतीनं शेतकरीला पण आपण तसंच मानतो. शेतकऱ्यांनी पण याचा वारसा जपला पाहिजे. आपण शेतीच्या बांधावरती राहून आपलं जे आतून पोखरलं गेलेलं आहे ते स्ट्रॉंग बनवलं पाहिजे आणि हे काळाची गरज आहे. काही चुकलं असलं तर माफ करा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.